Rahaupdatenews.
चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितास ताब्यात घेऊन त्याच्याकडून रोख रुपये व मोबाईल फोन जप्त केले. दिनांक 3 ऑगस्ट रोजी फिर्यादी विनोद प्रकाश बारी, MJ नगर, चाळीसगाव यांनी त्यांच्या मालकीचे शिवाजी चौकातील जगेश्वर पापड केंद्र पिठाची गिरणीतून त्यांचा 7000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन व 3320 रोख असा एकूण 10,320 रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत फिर्याद दिल्याने त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 350/2024 कलम 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्ह्यातील चोरीस गेलेला मोबाईल फोन, रोख रुपये व अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याकामी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांचे पथक स्थापन करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन रवाना केले होते. सदर पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालाचा व अज्ञात आरोपितांचा गुप्त बातमीदाराने दिलेल्या माहितीच्या आधारे चाळीसगाव शहरात बसस्थानकाच्या पाठीमागील परिसरात शोध घेतला असता तो मिळून आल्याने आरोपी क्रमांक 1 आनंद राजेंद्र सरोदे, वय राहणार गल्ली नंबर 7, पारोळा रोड, धुळे तालुका, जिल्हा धुळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन व 3320 रुपये रोख रक्कम असा एकूण 10,320 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही सदरची कारवाई ही महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर पवार अप्पर पोलीस अधीक्षक, अभयसिंह देशमुख सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या सूचनांप्रमाणे गुन्हे शोध पथकातील police head constable Rahul Sonawane, police Naik Bhushan Patil, Mahendra Patil, police constable Vijay Patil, Dnyaneshwar Patole, Ashutosh Sonawane, Ravindra Bachche, Pawan Patil, Rakesh Mahajan यांच्या पथकाने केली आहे. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास राहुल सोनवणे व ज्ञानेश्वर पाटोळे हे करीत आहे. तसेच चाळीसगाव तालुक्यातील व्यावसायिकांनी आपल्या दुकानात CCTV कॅमेरे बसवून घ्यावेत. तसेच कोणी संशयित इसम आपल्या दुकानात येत जात असेल तर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन दूरध्वनी क्रमांक 02589222077 यावर तात्काळ कळवण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.